नमस्कार मंडळी, मी Sandesh Nimade आपल्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आहे आज आलो वाड्याजवळ. आज अस- आपला नांगरकीचा लास्ट दिवस आहे, म्हणजे झाला होता, पण काय झालं माहिती आहे का, जो तीळ आहे ना, आपल्याला तीळ पेरायचं आहे आज. आणि तीळ पे तीळ पेरण्यासाठी आपणास सकाळ सकाळ वाजले सकाळचे पावणे आठ, आपल्याला जायचं तीळ पेरायला. त्यामुळे म्हटलं चला जाऊया. आज मंगळवार आहे, तीळ दिवस चांगला, कारण का सो शनिवार आणि सोमवार पेरत नाही. रविवारी पाऊस जास्त होता, सोमवार पाऊस, काल पाऊस कमी होता, पण सोमवारमध्ये म्हणून तीळ पेरला नाही. आज मंगळवार म्हटलं चला जाऊन मंगळवार तीळ पेरूया. जाता जाता म्हटलं आलं वाड्याजवळ, दादा गेला तिकडनं नांगर घेऊन, मी इकडनं आता बैल घेऊन टोपले घालून घेऊन जातो आहे. चला मंडळी, तीळ पेरायचा लास्टचा व्हिडिओ कसा वाटला शेतीचा कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, आपण पुढच्या कामाला लागूया. हे बघा, वाड्यात आल्यानंतर हे बैल बघा, हे असं बैल आहेत. सकाळ सकाळ आवाज फोडायला सुरुवात झाली लोकांचे बैल आहे बघा. गाय इकडे आहे, पिंकी इकडे, कालू आहे इकडे, मोर आहे, आणि त्यांची ते वरती टोपले अडकवले, तर ते त्यांना टोपले घालतोय आणि जायचं आहे. आणि हे बघा, हे इथं आपल्याकडं आता आहे तीळ, तुम्हाला एकटा असल्यानं दाखवतो. हे आपल्याला तीळ पेराय घेतलेले आहेत. चला त्यांना आता टोपला घालूया आणि दाखवूया आपण कशा प्रकारे त्यांना आता घेऊन जायचे ते. आणि तेव्हा मस्ती जास्त करतोय तो आता. तर हे बघा, बैलांना हे टोपल्याला घालून घालून झालेत तर सोडतोय. पहिली सोडतो तर मोराला उलटी, कारण शिमटी आहे इथं. याचा टोपला जरा उलटा फिरला, आमचा चुकीचा झाला आहे. इकडे य य, तर ह्याचा त्याला गेलाय, त्याचा ह्याला गेलाय. तर चला, हे बघा, य य य य, चल चल पिंकी, चल. म्हणजे हे बघा, हे गुरा निघाले सगळे पुढं आता. आणि इथे आपल्या वाड्याच्या बाजूला आहे ना एक पन्नास मीटरवरती हा, पन्नास फुटावरती हा पाणी येतो, म्हणजे जिवंत झरा आहे. पन्नास मीटर पन्नास फुटावरती असतो. जास्त पाऊस पडला की तो राहतो, नंतर नाही तर तो जातो. हे बघा, आता पाणी असतं. कशा प्रकारे झोपडले जातात हे बघा, अशा प्रकारे. या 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 इकडे. कशी दे, कशी दे, ये ये इकडे, ये. ये. मोरे.
आज आपल्याला पेरायचं आहे तीळ. तीळ कशा प्रकारे पेरतात दाखवतो मी तुम्हाला आज. तिळाची पेरण्याची पद्धत. आणि हो, तुम्हाला जी जेवढा नांगर लागणारी पाहिजे तेवढ्या लांबीचा घ्यायचा. आता काही जवळ जवळ आहे, जवळ जरा हे दिसत ह्या ह्या बावले असतात. ही एक दोन, प्रत्येक नांगराला दहा बावले असतात. प्रत्येक कोण दहा टाकतो, कोण अकरा टाकतो. तर जेवढ्या बावली नांगर लागायला पाहिजे तुमचा, त्या बावली आपण नांगर जुळायचा जुळायचा अशा प्रकारे जुळून घ्यायचा असतो. अशा प्रकारे जुळून घ्यायचा असतो. बघा, इकडनं असा फिरला असा, जेवढा नांगर लांब पाहिजे असेल तेवढा. आणि ह्या मागच्या बाहुलीवर वडान, त्याला काही ठिकाणी वेगवेगळे पद्धती असतात, काही वेगळे नाव असतात, पण आमच्याकडे जुलान आणि वडान म्हणतात. हे अशा प्रकारे नांगर हा जुळला जातो.
तर हा अशा प्रकारे जोडला जातो. आणि जोडते वेळी नेहमी ना म्हणजे तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढ्या ह्याच्यावर जोडायचा असतो की लागेल पाहिजे तेवढा. आता आपण तीळ पेरते वेळी पहिल्यांदा सुरुवात असते ती कशा प्रकारे असते बघा, कारण तीळ हा छोटा पदार्थ अस हे असल्यामुळं बी असल्यामुळं तो दिसत नाही. त्यामुळे पहिले आपल्याला वरं मारून म्हणजे एक खुणा करून घ्यायची असते आणि त्या खुणाप्रमाणे आपल्याला हे करून घ्यायचं असतो. बघा आता सुरुवात केली आपण छोटे छोटे वरे मारायला आणि त्याच्यानंतर आपण ते तीळ पेरणार.
तीळ पेरला, पेरून झालाय. इकडे.
चला आपण कशा प्रकारे बघूया आता.
पुढं आठ पायशे हो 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 अलीकडे. आठ पायशे हो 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 आठ पायशे हो हो इकडे उफ. इकडे हो हो इकडे.
हा आता इथं आपला ढासा लागला असं काय काय वेळेला म्हणजे झाडाची मुलुंडी वगैरे असते ते अशा प्रकारे लागते, मग ती उपटते थोडा जरा त्रास होतो.
हे अशा प्रकारे बरे असतात.
काय काय वेळेला बैल ताणून धरतात नाही मागं आपल्याला तर थोडा त्रास होतो, तर ते उपटून घ्यायचे असते.
तीळ पेरायचं. चल.
हट पायशे हो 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 खाली हट पैसे जागे हो पैसे खाली हो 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 जागे हो हो इकडे हो हो पैसे साठ पैसे हो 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 बरे. बारीक असे बारीक बारीक येतात तेव्हा ते दिसत नाहीत नेमकं कशा प्रकारे असतात ते, है ना. आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं उडीद टाकायचं, असं उडीद पण पाहिजे म्हणून. हे उडीद आहेत, हे पांढरे आहेत, खरे उडीद हे काळे असतात. पेरतो बघा कसं पेरतो ते. अरे बाबा थोडं तीळ ठेव रे.
आपण आता तीळ पेरूया, कारण दादा आलाय मागणं, कारण तो घरात उशीर आला. आम्ही आधुनी आम्ही दोघं आलो आहे बैल घेऊन पुढं. तर तीळ हा प्रकार असा असतो की आपण जे पहिले वरे मारले त्यासाठी आपण मारतो की ते व्यवस्थित आले पाहिजे, कारण का तीळ एकदम छोटा पदार्थ असतो, म्हणजे बी असतो तो आपल्याला दिसत नाही परफेक्ट प्रमाणे, म्हणून त्याला एखाद्या वेळेस विसरतो आपण, तेव्हा आपण हा असा पेरायचा असतो. म्हणजे लाईन मारून, म्हणजे पहिला वरा मारून घ्यायचा असतो, त्याला आता वरा मारणं म्हणतात. काही लोकं त्याला लाईन मारणं म्हणजे आम्ही म्हणजे एक खुणा असं त्याला समज समजलं जातं. कारण माझे आजोबा वगैरे ते असं तीळ पेरायचे, तर ते अशा प्रकारे पेला पेरणी करायची, त्यामुळे ते मला थोडं थोडं माहिती आहे. म्हणजे त्यामुळे आता मी ते तीळ अशा प्रकारे पेरतो. जसं म्हणजे मी जास्त करून तीळ वगैरे आम्ही करत नाही, पण ह्या वेळेला असा विचार केला की चला जागा पडीक होती म्हणून पेरूया, कारण शेतकरी म्हटल्यानंतर सगळ्यात थोडं आपलं आपल्याबरोबर बी असायला पाहिजे. तर हे माझ्या म्हणजे मी जे शिकलो ते जे बघून माझ्या आजोबांच्या ह्याच्याकडनं शिकलो. आणि त्यानंतर जे आमच्या नानी नानी आहे, तिचे अण्णा होते, ते ज्यावेळेस आजारी पडले त्यावेळेस ते पहिले पेरायचे आमच्याकडं. मग ते आजारी पडले तर त्यांना मी विचारलं, म्हटलं अण्णा कशा प्रकारे पेरायचं, ते बोलले जा, आणि त्यांनी दाखवलं अशा हाताने ॲक्शन करून. त्या हाताप्रमाणे मी आता पेरतो. आज चार तीन चार वर्ष झाले मी स्वतः भात, नाचणी, वरी हे सगळं मी पेरतो, तीळ वगैरे मी पेरायला सुरुवात केली.
शेतकऱ्याच्या शेतामध्ये सगळं
आपण मधनं मधनं उडीद टाकतो आहे, कारण त्यामध्ये उडीद कुळीद अशा प्रकारे टाकतात, पण आपण आता उडीद टाकतो त्याच्यामध्ये.
तर म्हणजे आता सकाळ सकाळ तीळ वगैरे पेरून झालं, आता नांगरकी चालू आहे. बघा वातावरण बघा किती आज ढगाळ थोडं वातावरण आहे. बघा सुंदर एकदम मस्त, थोडा हे पडतोय. तिकडे ते पलीकडे आमची भात शेती आहे सर्व.
तिकडं गायला बांधून ठेवले, कारण का ते बैलांच्या अगोदर चरते, नंतर घरात पळायला बघते, मग बैल घरात उपाशी होता, त्याला बांधून ठेवले सकाळ सकाळ, नंतर तिला बैल सोडतील, त्याला चरायला सोडू. इकडं नांगरकी चालू आहे बघा. हिरवळ बघा आता रानात किती प्रसिद्ध आहे. हा आमचा आहे हुक्याचा आंबा, हा प्रसिद्ध हुक्याचा आंबा आहे हा, एकदम प्रसिद्ध असा बघा, मोठा झाड आहे तो, जुना भरपूर म्हणतो ऐंशी म्हणजे आमच्या आजोबांच्या काळातला, म्हणजे आता आत्ता जर नाही म्हटलं तरी ऐंशी शंभरीच्या आसपास असेल तो झाड, भरपूर मोठा आहे. ह्या डोंगराच्या पलीकडे तिकडं मनवलवाडी म्हणजे पाट मनवलवाडी समोरचे, आणि इकडं वरती आहे पाट, बॅरिस्टर अंतुले यांची जागा आहे इकडं, माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी आहेत ते, त्यांच्याकडे वरती जागा आहे पाटमध्ये. तर वातावरण ही आणि ही आमची कुदळ्याची वरी आहे. ऋषीच्या उप ऋषीपंचमीच्या उपासासाठी कुदल्याची वरी लागते, म्हणजे कुदळ्याने पेरलेली, आणि त्याच्यामध्ये नांगर फिरलेला नाही पाहिजे, ती वरी आहे बघा. हे बघा इकडे ही वरी आवटलेली आहे. त्या वरीच्या याच्यामध्ये बघा काय काय आहे. हा तिल, पांढरे तीळ, पांढऱ्या तिळीचा एक हा झाड आहे. बाजूला तुरीचे टाळे आहेत, तूर छोटे छोटे बघा, हे तूर आहे, वरी आहे, हा तरवा होता मोरी. आणि ही जी मध्ये मध्ये छोटी छोटी भाजी दिसते, ही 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 ऋषी ऋषीपंचमीच्या उपवासासाठी तिला ऋषीची भाजी म्हणतात, ऋषीची भाजी म्हणतात किंवा तिला थरभरा म्हणतात. तर ती भाजी एकदम मस्त असते, म्हणजे पालेभाजी आहे ती, ती त्या दिवशी वाप खाल्ली जाते. तर ती भाजी पण याच्यामध्ये राखून ठेवली सर्व. आता याच्यामध्ये सर्व तीच आहे, जेवढी दिसते ना तेवढी तेवढी सर्व तीट आहे, का काय माहीत थोडं थोडा गवत आहे सगळ्या याच्यामध्ये. म्हणजे अशा प्रकारे कोकणात शेतकरी आणि शेतकऱ्याचं एक निसर्गाशी नातं असतं ना, ते अशा अशा प्रकारे जुळलेलं असतं की जे भाजी बिजी सर्व खायला भेटते. सगळं इकडं वातावरण आहे एकदम मस्त हिरवळ एकदम इकडचं पलीकडं.
चला तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका.
हा जो स समोर जो छोटासा डोंगर दिसतो, छोटासा माळ आहे दिसतो, त्याला आमच्याकडं
असेच छोटे छोटे व्हिडिओ पाहत राहा.
डुक्कर आंबा म्हणतात, ते काही लोक टेपात म्हणतात, म्हणजे टेप आहे तिकडं.
चला मंडळी, इथंच रजा घेतो सर्वांची.
तर चला आता पुढं पुढं.